तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
पलूस गोंदिलवाडी येथील महिलांसाठी युवासेनेचे श्रावणमास निमित्त देवदर्शन सहल. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या वतीने महाराष्ट्रात भगवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीने पलूसमधील गोंदिलवाडी येथील 100 महिलांना श्रावणमास निमित्त औंध, गोंदवले, शिखर शिंगणापूर या देवस्थान दर्शन सहलीचे आयोजन करण्यात आले. गोंदिलवाडीतील महादेव मंदिर येथून परिवहन विभागाच्या 2 ST buses Jaysingh Bapu Mali, Ajit Pudale, Sharad Poddar, Prakash Suryavanshi यांच्या वतीने श्रीफळ वाढवून सहलीची सुरुवात करण्यात आली. प्रथम औंध येथील यमाई देवीचे दर्शन घेत वावरहिरे येथील पानलिंग मंदिर येथे महादेवाचे दर्शन घेण्यात आले. त्यानंतर शिखर शिंगणापूरमधील आनंदी भक्त निवास येथे शिखर शिंगणापूर महादेव मंदिराचे पुजारी कुणाल इनामदार बडवे यांच्याकडून सर्व भक्तांसाठी महाप्रसाद व विश्रांतीसाठीची सोय करण्यात आली होती. देवदर्शन सहलीचे आयोजक युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल, उदय मोरे, धनाजी यादव, मयुरा गोंदिल यांनी केले. गोंदवले येथील गोंदवले महाराजांचे दर्शन घेऊन देवदर्शन सहल पलूस येथे येत उत्साहात संपन्न झाली. 30 वर्षानंतर आपल्या पलूसमध्ये आता संपूर्ण भारतातील एकमेव आपली महाराष्ट्रीयन सर्कस ग्रेट प्रभा सर्कस आपल्या पलूस शहरात. दररोज 3 खेळ, दुपारी 1 वाजता, सायंकाळी 4 व 7 वाजता. चित्तथरारक, लक्षवेधी, 2 तास खिळवून ठेवणारी प्रात्यक्षिके. एकदा पहाच मनोरंजनाचा खजिना. स्थळ प्रभा सर्कस, जुन्या बस स्टँड शेजारी, समर्थ हॉटेलच्या पाठीमागे, आंधळी रोड, पलूस. 7666687406.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.